तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही पाहताय हा एक गोव्याचा समुद्र आणि प्रत्येकाला वाटतं की गोव्याला फिरण्यासाठी यावं, पण भरपूर वेळा तुमच्या मित्रांमुळे ट्रिप कॅन्सल होऊन जातात. तर त्याला नक्की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. बाय the way, मी आज गोव्याला आलेलो आहे Hyundai Venue चालवण्यासाठी आणि Hyundai Venueच्या मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप जास्त प्रेम दिलेलं होतं, म्हणजे आपण जे वॉक राऊंड केलेले होते. तर आज आपल्यासोबत प्रॉपर गाडी आहे. गाडी चालवण्यासाठी कशी आहे, प्राईज वगैरे कशी आहे, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. आज आपल्यासोबत जे वेरियंट आहे ते आहे H X eight turbocharge petrol engine, एक लिटरचं या गाडीमध्ये दिलं जातं आणि ओव्हरऑल मिड मॉडेल आहे. अकरा लाख ऐंशी हजार रुपये एक शोरूम प्राईस जर पाहिलं तर ह्या व्हेरियंटचे जे आहे ते असणार आहे. आणि ओव्हरऑल ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स कसा आहे, कारण की ह्या गाडीमध्ये जर पाहिलं जे एक लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे ते one of the most selling असणार आहे. सो चला माहिती घेऊया. Hyundai Venue एक लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन व्हेरियंट असणार आहे एच एक्स एट. बरं, आजचा जो व्हिडिओ आहे ना हा मी थोडक्यात तुम्हाला ओव्हरऑल एक्सटेरियर आणि इंटिरियरबद्दल सांगणार आहे, कारण की प्रॉपर ड्राईव्ह रिव्ह्यू कसा आहे याच्याबद्दल मला तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. बाकी डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हेन्यूचे जे टॉप मॉडेल आहे, एन लाईन असेल किंवा डिझेल ॲटोमॅटिक असेल टॉप मॉडेल एच एक्स टेन, त्याचा देखील जी लिंक आहे ती दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. इथे एच एक्स एट व्हेरियंटमध्ये फ्रंट साईडला जर पाहिलं तर तुम्हाला टॉप मॉडेलप्रमाणे जे एल ई डी लाईट्स आहेत त्या देण्यात आलेले आहेत. एल शेपमध्ये तुम्हाला डी आर एस मिळून जातात, कनेक्टेड डी आर एल्स आहे. टर्न इंडिकेटर जर पाहिले तर थ्री क्यूब डिझाईनमध्ये तुम्हाला इथे पाहायला भेटतात. जर ग्रिल पाहिली तर ब्लॅक पियानो फिनिशमध्ये तुम्हाला ग्रिल पाहायला भेटते. बंपर देखील मोठा आहे. बट एच एक्स एट व्हेरियंटमध्ये जर पाहिलं फ्रंट पार्किंग सेन्सर देखील तुम्हाला ऑफर करण्यात आलेले नाही आहेत. प्लस जो थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा आहे फ्रंट टॉप मॉडेलमध्ये मिळतो तर तो देखील इथे नसणार आहे. इथे फक्त तुम्हाला रिअर साईडला कॅमेरा मिळून जातो. साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं महत्त्वाची गोष्ट एकशे पंच्याण्णव एम एमचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. सोळा इंचेचे जे अलॉय व्हील आहे हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. बट एक गोष्ट आहे, रिअर साईडला तुम्हाला ह्या व्हेरियंटमध्ये ड्रम ब्रेक मिळून जातात, जे की टॉप मॉडेलमध्ये जर पाहिलं तर ते तुम्हाला डिस्क ब्रेक इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. एक चांगली गोष्ट, ड्रायव्हर साईड जे डोअर हँडल तिथे तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर देखील मिळून जातात. डोअर हँडल ब्लॅकमध्ये आहे, ओ आर एम तुम्ही इलेक्ट्रिकली ॲडजस्ट देखील करू शकता, फोल्डेबल देखील हे असणार आहे. आणि ओव्हरऑल जो व्हील बेस हा पंचवीसशे वीस एम एमचा असणार आहे आणि के वन प्लॅटफॉर्म या गाडीमध्ये यूज झाले, जो की किया सेरॉसमध्ये आपण पाहिलेला आहे. सो आतमध्ये स्पेस मॅनेजमेंट कसं आहे हे देखील आपण आता पाहूया. त्याच्या आधी बूट स्पेस आणि रिअर ओव्हरऑल कसं आहे हे पाहून घेऊया. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे देखील तुम्हाला कनेक्टेड ज्या टेल लॅम्प आहेत त्या ऑफर करण्यात आलेले आहेत. अगेन फ्रंटप्रमाणेच टर्न इंडिकेटर जर पाहिले तर थ्री स्टेपमध्ये जे आहे ते देण्यात आलेले आहेत. मागच्या साईडला चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला मिळून जातात. रिव्हर्स कॅमेरा देखील आहे, वायपर डिफॉगर देखील तुम्हाला इथे मिळून जातो. सोबतच तीनशे पंच्याहत्तर लिटरचा जो बूट आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं दोन कॅबिन साईज बॅग, दोन नॉर्मल ज्या सॅग असतात ज्या की आपण पाठीवर अडकवतो त्या मी ठेवलेल्या आहे. आणि तरी देखील ह्या साईडला जर पाहिलं तर चांगला जो बूट स्पेस हा देखील मिळून जातो, जो की माझ्या मते चांगला आहे. आणि सोबतच तुम्हाला इथे जे स्पेअर व्हील आहे एक साईजने छोटं, म्हणजे पंधरा इंचचं स्टील रिम ह्या गाडीमध्ये मिळून जातं. आता आधीच्या व्हेन्यूमध्ये भरपूर लोकांना हा एक प्रॉब्लेम होता की रिअर जो स्पेस आहे ना तो कमी आहे. आता तो इथे आपण पाहूया. सीट जर पाहिले फ्रंट साईडचे तर हे तुम्हाला व्हेंटिलेटेड देण्यात आलेले आहे. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी तुम्हाला चांगली इथे पाहायला भेटते. आपण काय करूया माहिती आहे का, हे जे सीट आहे ना पूर्णपणे मागे घेऊया. ओके, आता हे जर पाहिलं मी पूर्णपणे मागे घेतलेलं आहे आणि समजा इथे सहा फूट ज्याची हाईट आहे तो जर बसला तर मागे किती स्पेस आहे हे पाहूया आपण, कारण की थोडासा प्लॅटफॉर्म जो आहे तो पूर्ण चेंज झालेला आहे. सोबतच हुंदाईचं म्हणणं की इथे जो आम्ही स्पेस आहे तो देखील चांगला दिला आणि तो इथे ॲक्च्युअलमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे सीट मी मागे घेतलेलं आहे तरी देखील तुम्हाला ओव्हरऑल जो स्पेस हा इथे एक नंबर भेटून जातो. सोबतच हा खालचा जर पोर्शन पाहिला तर हा देखील बऱ्यापैकी फ्लॅट, इथे थोडीशी स्टेप आलेली आहे बट ठीक आहे. दोन टाईप सी पोर्ट, then तुम्हाला इथे रिअर ए सी वेन्स देखील देण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट जे सनशेड आहे ते देखील तुम्ही मॅन्युअली जे आहे ते इथे लावू शकता. हे फीचर आहे ना खरंच खूप कामाचं आहे, ॲप्रिशिएट होऊन जाईल. Then तुम्हाला इथे मिळून जातात दोन कप होल्डर विथ आर्मरेस्ट. आणि ओव्हरऑल जर पाहिलं ना जे सीट comfort आहे, ओव्हरऑल रिक्लाइन अँगल जर पाहिला तर टू स्टेपमध्ये तुम्ही करू शकता. सो आपण जर पाहिलं अशा पद्धतीने तुम्ही एकदा करू शकता आणि अजून देखील तुम्ही थोडंसं रिक्लाइन करू शकता दोन स्टेपमध्ये. सो हे जे सीट आहे ना हे मागे पुढे होत नाही जसं की सिरॉसमध्ये होत होते, बट ओव्हरऑल जी मटेरियल क्वालिटी आहे ती तुम्हाला एकदम टॉप नॉच भेटते या गाडीमध्ये बरं का, कुठलाही विषय नाही. इथे अजूनसुद्धा दोन ॲडल्ट आणि एक छोटा जो व्यक्ती बसू शकतो. तीन व्यक्तींना जर बसायचं असेल ॲडल्टला तर थोडीशी जी ॲडजस्टमेंट ही तुम्हाला करावी लागणार आहे. मिडल पॅसेंजरसाठी कुठलाही हेडरेस्ट नाही आहे, तो असायला पाहिजे होता. आणि थ्री पॉईंट सीट बेल्ट देखील तुम्हाला इथे मिळून जातो. ओके, तर मित्रांनो आता एच एक्स एट व्हेरियंट हे व्हॅल्यू फॉर मनी मी तुम्हाला का बोललेलं माहिती आहे का, ओव्हरऑल जे मटेरियल क्वालिटी तुम्ही इथे पाहिली किंवा जे फीचर्स पाहिले ते सुद्धा तुम्हाला इथे चांगले मिळून जातात. जसं की दोन जे व्हेंटिलेटेड सीट्स आहेत ह्या तुम्हाला ह्या व्हेरियंटमध्ये मिळून जातात. सोबतच स्टेअरिंग व्हील जर पाहिलं तर इथे तुम्हाला क्रूज कंट्रोलचे बटन्स असेल किंवा मीडियाचे कंट्रोल असेल ते तुम्ही इथे पाहू शकता. लेदरेट जे स्टेअरिंग आहे हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहे. प्लस टिल्ट, ओके टिल्टेड जे आहे ते तुम्ही इथे ॲडजस्टमेंट करू शकता. या गाडीमध्ये कुठले ॲडास लेवलचे जे फीचर्स आहेत ते देण्यात आलेले नाही आहेत. आणि जे माझ्या मते ज्या अकरा लाख चाळीस हजार एक शोरूम प्राईजमध्ये ही गाडी तुम्हाला येते ना, तर त्याच्यानुसार इथे जर पाहिलं तर दहा इंचीची जी स्क्रीन आहे ती इथे ऑफर करण्यात आलेली आहे. Wireless Android Auto, Apple CarPlay तुम्ही त्याला कनेक्ट करू शकता. जी इन्फोटेनमेंट सिस्टीम आहे, स्पीड, आर पी एम metre, ते देखील तुम्ही इथे चांगल्या पद्धतीनं पाहू शकता. ए सी जर पाहिला तर हा ॲटोमॅटिक ए सी तुम्हाला इथे मिळून जातो. फिजिकल बटन तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे. तुम्ही इथनं टेम्परेचर सेट करू शकता, फॅन सेट करू शकता. वायरलेस चार्जर तुम्हाला ह्या व्हेरियंटमध्ये मिळून जातो, जो की माझ्यामते चांगला आहे. आणि खालच्या साईडला जर पाहिलं एक सॉफ्ट पॅड आहे, ज्याच्या थ्रू तुमचा मोबाईल इकडे तिकडे जात देखील नाही. इथे ज्या टाईप सी पोर्ट आहेत त्या दोन देण्यात आलेले आहेत आणि मल्टी यूज आहे. सो तुम्हाला फास्ट चार्जिंगसाठी पाहिजे किंवा डाटा कनेक्शन इथे स्क्रीनवरती जोडायचं, सो ते देखील तुम्ही इथनं कनेक्ट करू शकता. बारा व्होल्टचा पॉवर सॉकेट, सिक्स स्पीडचा मॅन्युअल गिअरबॉक्स तुम्हाला इथे मिळून जातो. तुम्हाला जर ह्या व्हेरियंटमध्ये एच एक्स एटमध्ये जर डी सी टी घ्यायचं असेल तर जवळपास ऐंशी हजार रुपये तुम्हाला जास्त द्यायचे आहेत. बारा लाख छप्पन हजार रुपये एक शोरूम प्राईजमध्ये जर पाहिलं असे फीचर जे आहेत तुम्ही घेऊ शकता. आर्मरेस्ट आहे, then तुम्हाला इथे सनरूफ मिळून जातो, जो की मॅन्युअली तुम्ही इथनं ऑपरेट करू शकता. आणि माझ्यामते चांगला आहे, छोट्या साईजचा असला तरी ठीकठाक त्यांना यूज करू शकता तुम्ही, बट छोट्याल्या मुलांना रिक्वेस्ट करतो की याच्यामध्ये बसू नका. तर मित्रांनो, Hyundai Venue आपण आता चालवतोय. आता आम्ही ज्या ठिकाणी आलेलो आहोत ना ते बऱ्यापैकी नॅरो रोड आहे बरं का, बट ठीक आहे, गाडी देखील तेवढीच आपली कॅपेबल देखील असणार आहे म्हणजे या रोडवरती चालण्यासाठी. ओव्हरऑल न्यू प्लॅटफॉर्म आहे, न्यू डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता गाडीमध्ये. आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर ओव्हरऑल जे ड्रायव्हिंग आहे डायनामिक्स ते देखील गाडीचे बऱ्यापैकी तुम्हाला चेंज झाल्यासारखे ते वाटणार आहे. आणि हे एक लिटरचं जे पेट्रोल इंजिन आहे ना, हे आधी जर पाहिलं, याला विश्रुत कैसे जाएगी गाडी,
Yup, yup. Uh, nope, I'll have to get the vehicle out. Wait, let me go outside.
चार पाच गाड्या निकालनी पडेगी. तर बेसिकली एकशे वीस एच पी आणि एकशे बहात्तर न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे तो ही गाडी जनरेट करते. आणि ओव्हरऑल जे मायलेज आहे ते क्लेम केलेलं आहे एकोणीस कंपनीने, म्हणजे एक लिटरचे जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन त्याच्यासोबत टॉर्क आहे तो तुम्हाला इनिशियली स्टार्टिंगला सुद्धा जाणवतो बरं का. त्यामुळे क्लच जर पाहिला तो लाईट आहे आणि प्लस जे गिअर शिफ्टिंग आहे ते सुद्धा तुम्हाला या गाडीचं चांगलं इथे मिळून जातं. म्हणजे असा तो जो रबरी फील आहे तो या गाडीमध्ये नाही आहे. चांगला जो फीडबॅक आहे हा तुम्हाला इंजिनकडून इथे पाहायला मिळतो. आणि ओव्हरऑल जो स्टेअरिंग फीडबॅक आहे हा देखील तुम्हाला ह्या गाडीमध्ये चांगला इथे पाहायला भेटणार आहे. सीट comfort चांगला आहे, नेक्स्ट लेवल आहे. तुम्ही म्हणणार की विशाल भाऊ तुम्ही प्रत्येक गोष्ट चांगलीच बोलता ते गाडीमध्ये, गाडीमध्ये काही निगेटिव्ह गोष्टी असतील ना तर निगेटिव्ह गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहे. बट ह्या व्हेन्यूमध्ये हुंदाईने ज्या पण गोष्टी इम्प्रूव्ह केलेल्या आहे ना, म्हणजे खरंच मानायला पाहिजे, जशी लोकांची अपेक्षा होती ना त्यानुसारच कंपनीने जे आहे ते गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. ओके, तर मित्रांनो आता तुम्हाला थोडंसं जे वाईड अँगल आहे लेन्स ती दिसत असेल, कारण की सकाळी थोडासा लेन्स माझ्याकडून कमी झाली होती, पण तो अँगल चांगला होता का हा अँगल चांगला आहे मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण हायवे परफॉर्मन्सबद्दल गाडीच्या थोडासा विचार करूया. हे बघा, आधीचं जे एक लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन होतं ना या गाडीचं आणि आत्ताचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे याच्यामध्ये फरक हा तुम्हाला जाणवणार आहे. ओव्हरऑल इथे तुम्हाला जो इनिशियल जो पिकअप आहे ना हा देखील चांगल्या पद्धतीने मॅनेज केलेला आहे, त्यामुळे स्लो ट्रॅफिक असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चांगली गाडी चालवू शकता. आणि ओव्हरऑल हाय स्पीड देखील तुम्ही चांगल्या पद्धतीनं गाडीकडून, म्हणजे हाय स्पीड तुम्हाला जास्त स्पीड पकडायचं आहे तर अशा वेळेस देखील चांगलं जे स्पीड आहे हे तुम्ही इथे पकडू शकता. ऑलमोस्ट जर पाहिलं तर अडीच हजार आर पी एम जे गाडी आता आपली चाललेली आहे आणि ऑलमोस्ट हंड्रेडचं जे स्पीड आहे ते गाडीने अचीव केलेलं आहे. गिअर शिफ्टिंग जर पाहिली तर चांगली आहे. अ, यांचा जो D C T gear box आहे ना तर अ, तो ठीक आहे, म्हणजे त्याला आपल्याला वाटतं की मोस्ट ॲडव्हान्स आहे, बट त्याच्यामध्ये अ, तो एवढा फील येत नाही बरं का. जसं मॅन्युअलमध्ये तुम्हाला तेवढा जो फील आहे ना तो त्या डी सी टीमध्ये येत नाही. आणि बाकी तर सस्पेन्शन क्वालिटीबद्दल जर आपण विचार केला तर सस्पेन्शन तुम्हाला चांगले या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले बरं का. म्हणजे मोरलेस आपण जर पाहिलं हुंदाईच्या बाकीच्या कारमध्ये जसं सॉफ्ट जे सस्पेन्शन आहे आपण पाहतो, जिथे तुम्हाला रोडवरचे जे अ, छोटे छोटे पॅच आहेत ते देखील इथे जास्त तुम्हाला जाणवणार नाही आहेत. आणि सोबतच ओव्हरऑल ग्लास एरिया जर पाहिला तर तो देखील मोठा आहे, म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल जो व्ह्यू भेटतो ना तो खूप चांगला भेटतो म्हणजे पाहण्यासाठी. ओ आर एम जर पाहिले हे देखील मोठे आहेत, मागच्या साईडला तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहू शकता. I R M जर पाहिला तर हा मॅन्युअली तुम्ही डे नाईट जो आहे तो सेट करू शकता. सो माझ्या मते ओव्हरऑल एक प्रॉपर मॅनेजमेंट नुसार जर पाहिलं तर अ, एक प्रॉपर पॅकेजमध्ये जर पाहिलं तर ग- हुंदाईने या गाडीला प्रॉपर असं बसवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता दहा पॉईंट तीन इंचेची जी स्क्रीन आहे इथे तुम्हाला मिळून जाते. पूर्णपणे मॅप मी इथे लावलेला आहे. पण एक गोष्ट आहे की हे एच एक्स एट जे व्हेरियंट आहे त्याचं जे मॅप आहे ते इथे दिसत नाही, टर्न बाय टर्न माझ्या मते असायला पाहिजे होतं, बट ठीक आहे. बाकी तर ही स्क्रीन जर पाहिली तर ही देखील रीड करण्यासाठी जे असं तुम्हाला जास्त कॉम्प्लिकेटेड आहे असं वाटत नाही. चांगल्या पद्धतीनं तुम्ही मॉर्निंगमध्ये सुद्धा पाहू शकता, नाईटमध्ये सुद्धा व्यवस्थित पाहू शकता. आणि या ज्या थीम आहेत या देखील तुम्ही आतमध्ये सेटिंगमध्ये जाऊन चेंज करू शकता. ओव्हरऑल स्टीअरिंग जो फीडबॅक आहे हा देखील तुम्हाला चांगल्या या गाडीमध्ये मिळतो बरं का. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर ओव्हरऑल तो जो सॉफ्ट स्टेअरिंग आहे प्लस म्हणजे एक प्रॉपर पद्धतीनं जे फीडबॅक आहे स्टेअरिंगचा हा तुम्हाला इथे मिळतो. तुम्ही थोडं जरी स्टेअरिंग हलवलं तरी देखील तुम्हाला तो जो रिस्पॉन्स आहे हा इथे मिळणार आहे. आता जर गाडी थोडीशी इकडे तिकडे गेली तर लगेच रिड्यूस स्पीड असं जे safety नोटिफिकेशन आहे तुम्हाला इथे येऊन जातं. बाकी तर ए सी जर पाहिला, ए सी खूप चांगल्या पद्धतीने काम करतो, there is no doubt. Physical button तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत आणि त्याचा जो फील आहे ना तो एकदम एकदम म्हणजे एकदम भारी.
कुठला विषय नाही. म्हणजे ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी वगैरे असेल चांगल्या पद्धतीने आली. सीट comfort चांगला आहे. ओव्हरऑल फ्रंट साईडला जर पाहिलं तर ह्या एच एक्स एटमध्ये तुम्हाला व्हेंटिलेटेड सीटसुद्धा मिळून जातात, जो की माझ्या मते एक चांगला जो फीचर आहे हे तुम्हाला ह्या कॅटेगरीमध्ये मिळून जातं. जसं की जर पाहिलं तर ब्रेझा नेक्सॉन असेल तर ह्या प्राइसिंगमध्ये तुम्हाला ते व्हेंटिलेटेड सीट भेटत नाही, बट इथे तुम्हाला ते व्हेंटिलेटेड सीटसुद्धा मिळून जाका जातात, जे की माझ्यामध्ये या गाडीचं एक ॲडव्हान्टेजेस असणार आहे. आणि एन व्ही एच लेवल जर पाहिलं ना या गाडीच्या, त्या देखील खूप चांगल्या आहेत. म्हणजे मी सांगू शकतो की इंजिनचा आवाज आहे ना हा तुम्हाला जास्त गाडीमध्ये जाणवतच नाही. ज्यावेळेस टर्बो किक इन होतो त्यावेळेस तुम्हाला थोडासा जाणवत होतो, बट मोरोलेस असं प्रत्येक वेळेस जाणवते असं अजिबात नाही आहे गाडीमध्ये. मस्त आहे, स्टेबिलिटीसुद्धा हाय स्पीडमध्ये तुम्हाला खूप चांगली या गाडीची मिळून जाते, जे की माझ्या मते ह्या गाडीचं एक ॲडव्हान्टेज जे आहे ते असणार आहे ह्या गाडीला. तर मित्रांनो, Hyundai Venue तुम्ही व्हिडिओच्या आधी पाहिलेलं आहे. आता निगेटिव्ह गोष्टी जर बोलायच्या ठरल्या ना तर जास्त काही निगेटिव्ह गोष्टी नाही आहे. हा, पेट्रोल इंजिनमध्ये जर पाहिलं तर जे मायलेज आहे हे कुठेतरी तुम्हाला या गाडीमध्ये कमी भेटतं, पण ज्या प्राईजमध्ये ही गाडी ऑफर करण्यात आलेली आहे, overall H X eight variant जर पाहिलं एक लिटरच्या टर्बोच्या पेट्रोल इंजिनसोबत तुम्हाला फीचर देखील चांगला ऑफर करते आणि सोबतच जी प्राईज ब्रॅकेट आहे ना ते सुद्धा ही गाडी चांगल्या पद्धतीने फुलफिल करून टाकते. त्यामुळे ओव्हरऑल एक फिट अँड फिनिश लेवल चांगली असणारी गाडी पाहिजे आणि पेट्रोल इंजिन पाहिजे. महिन्याचं रनिंग एक अराउंड एक हजार किलोमीटरच्या आसपास आहे आणि चांगले फीचर्स पण पाहिजे, सनरूफ पाहिजे, व्हेंटिलेटेड सीट पाहिजे, कर्व डिस्प्ले पाहिजे, दोन स्क्रीन पाहिजे, वायरलेस चार्जर पाहिजे. सो असे भरपूर फीचर्स जर बोलायला गेलो तर भरपूर फीचर आहे गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातात. डिझेल इंजिनचा जर विषय घेतला तर डिझेल इंजिनमध्ये तुम्हाला टॉप मॉडेल आहे त्याची किंमत कुठेतरी मला जास्त झालेली आहे असं वाटते, कारण की ऑलमोस्ट तिथे जर पाहिलं अठरा साडे अठरा लाख रुपये तुम्हाला पे करावे लागतात. एन लाईनसुद्धा जर पाहिली जे की टर्बोचार्ज पेट्रोल इंजिनसोबत येते तीसुद्धा तिथपर्यंत जाते ऑन रोड. मग तिथे कुठेतरी तुम्हाला वाटतं की यार मग ही गाडी घेण्यापेक्षा आपण क्रेटाचं जे मिड मॉडेल आहे त्याच्याकडे सुद्धा जाऊ शकतो. बट ओव्हरऑल एक चांगलं पॅकेज, ओव्हरऑल साईज कमी, स्पेस मॅनेजमेंट चांगलं, तर अशा काही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला व्हेन्यू ऑफर करते. सो तुमचं बजेट एक अराउंड दहा ते पंधरा लाखाच्या दरम्यान असेल तर एच एक्स फाईव्हपासून एच एक्स एटपर्यंत तुम्ही ह्या गाडीचा जो विचार आहे हा देखील करू शकता. डिझेल इंजिनमध्ये जर पाहिलं तर एच एक्स फाईव्ह व्हेरियंटसुद्धा एक व्हॅल्यू फॉर मनी आहे. सो माझ्या मते एक चांगलं पॅकेज Hyundai Venueमध्ये आता आलेलं आहे. तुमचं जर जास्त रनिंग असेल तर डिझेल व्हेरियंटमध्ये देखील तुम्ही एच एक्स फायचं कन्सिडर करू शकता. तुमचे अजून देखील काय प्रश्न आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये.